नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला तर समजलंच असेल आज आपल्याला काय बनवायचं आहे. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गॅस चालू करून घेतलेला आहे, पॅन ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी दोन वाट्या साखर टाकून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आता मी एक स्पूनभर मीठ टाकून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये एक वाटीभर साजूक तूप मी इथं घेतलेलं आहे, ते पण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. थोडं साखर आणि पाणी गरम होऊ द्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला हे साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. याला अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. थोडंसं या सारणला गरम होऊ द्यायचं आहे आणि मग गरम झाल्यानंतर याला थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला पीठ पिठामध्ये टाकून पीठ भिजवून घ्यायचं आहे. इथं मी आता मैदा घेतलेला एक के जी. आता ह्या मैद्याला आपल्याला गाळून घ्यायचं आहे. मैदा तर तसा फ्रेश आहे, पण तरी पण मी गाळून घेतलेला आहे. अशा पद्धतीने इथं मी मैदा गाळून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक वाटी मी इथं रवा टाकून घेतलेला आहे, तो पण गाळून घेतलेला आहे. आता हे सर्व आपल्याला इथं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला जे आपण तूप, साखर आणि पाणीचं सारण बनवलेलं आहे ते आता आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी हे सारण टाकून घेतलेलं आहे पिठामध्ये. आता ते गरम असल्यामुळे आपल्याला हाताने ते भिजता येणार नाही. जोपर्यंत ते थंड होत नाही तोपर्यंत त्याला अशाच पद्धतीने मिक्स करत चालायचं आहे. आता सारण थंड झालेलं आहे. आता हाताने मी मिक्स करून घेत आहे. अशा पद्धतीने मी सर्व सारण मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याचा एक व्यवस्थित गोळा बनवून घेतलेला आहे. इथं हा गोळा बनवल्यानंतर मी हा अर्धा तास तसाच राहू दिलेला होता. आता आपल्याला शंकर पाळे लाटून घ्यायचे आहेत. इथं मी आता एक गोळा घेते, त्याला अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घेते परत आणि मग असा गोळा केल्यानंतर त्याला आपल्याला लाटून घ्यायचा आहे. गोळा तयार करून घेतलेला इथं मी आता आपल्याला लाटून घ्यायचा आहे. मी किचन स्वच्छ केलेलं आहे आणि माझं नेहमीच किचन स्वच्छ असतं. किचनवरती मी या लाटून घेणार आहे.
अशा पद्धतीने मी हे त्याची पोळी लाटून घेतलेली आहे आणि आता सुरीच्या साहाय्याने हे कोपरेही काढून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने मी इथे ही पोळी लाटून घेतलेली आहे इथं मी. आता आपल्याला आपल्या गरजेनुसार काप करून घ्यायचे आहेत. मी अशा पद्धतीने इथं या पोळीचे काप करून घेतलेले आहेत, मस्तपैकी छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मला कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी झाली आहे ते मला नक्की सांगा. शंकर पाळे खुसखुशीत येण्यासाठी आपल्याला तुपाचं आणि साखरेचं प्रमाण योग्य प्रमाणात घ्यायचं आहे. जे मी रेसिपीमध्ये दाखवलेलं आहे त्याचप्रमाणे तुम्ही तूप, साखर आणि पाणी घ्या, नक्की तुमचे शंकर पाळे खूप छान बनतील. परत इथं मी एक गोळा तयार करून घेतलेला आहे, ठेवून दिलेला आहे त्याला बाजूला. आता इथं आपल्याला गॅस चालू करून कढाई ठेवून तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आता गरम झालेलं आहे आणि आता आपण शंकर पाळे तळू तळून घेणार आहोत मस्तपैकी. इथं तेल मीडियम गरम आहे मस्तपैकी. बघा खूप छान शंकर पाळे आलेले आहेत मस्तपैकी. कलरही छान आलेला आहे शंकरपाळ्यांचा मस्तपैकी. अशाच पद्धतीने मी शंकर पाळे लाटत गेलेली आहे आणि त्याचे अशाच पद्धतीने काप केलं करत गेलेली आहे. बघा किती छान शंकर पाळे आलेले, एक एक लेयर मोकळी झालेली आहे शंकरपाळ्यांची मस्तपैकी. जेव्हा आपण शंकरपाळ्यांचं पीठ भिजतो तेव्हा त्या पिठाला जास्त मळायचं नाहीये, असंच त्या पिठाला गोळा करून ठेवून द्यायचं आहे. जास्त जर पीठ मळलं तर शंकर पाळे खुसखुशीत येत नाहीत, त्याचे लेअर बनत नाही. म्हणून जसं जसं गोळा तयार करून ठेवायचा आहे आणि करतानाही तसंच त्याच पद्धतीने गोळा आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याचा गोळा करून मस्तपैकी लाटून घ्यायचं आहे आणि असे शंकर पाळे तयार करून घ्यायचे. बघा जी पहिली पोळी मी लाटलेली होती तिचे पूर्ण शंकर पाळे इथं तळून झालेले आहेत.
बघा किती छानपैकी लेअर पडलेले आहेत शंकरपाळ्याला, मस्तपैकी किती लेअर पडलेले बघा. एक एक शंकरपाळा तुम्हाला दाखवते इथं एक बघा किती छान लेअर पडलेले मस्तपैकी. अशाच पद्धतीने मी सर्व शंकर पाळे लाटून घेतलेले आहेत इथं आणि अशाच पद्धतीने मी शंकर पाळे तळून घेतलेले आहेत इथं, मस्तपैकी आलेले आहेत. खूप छान रेसिपी झालेली आहे इथं शंकरपाळ्यांची मस्तपैकी. बघा अशाच पद्धतीने मी हे शंकर पाळे सुद्धा तळून घेतलेले आहेत मस्तपैकी. खूप छान कलर आलेला आहे शंकरपाळ्यांना मस्तपैकी. इथं आता जी आपण पोळी लाटलेली आहे ती सुद्धा आता मी इथं तळून घेते मस्तपैकी. हे बघा किती छान शंकरपाळी आलेली, लाटलेली पण एक सारखी आहेत, एक समान लाटलेली आहेत. केव्हा पण शंकरपाळी करायची असतील तर पोळी एक समान लाटायची आहे, जास्त जाडही नाही जास्त बारीकही नाही, तेव्हा शंकरपाळी एकसारखी येतात मस्तपैकी. बघा किती छान लेअर आलेले आहेत, प्रत्येक शंकरपाळ्याला असा खुलून दिसतोय. बघा किती मस्त आलेली आहे शंकरपाळे मस्तपैकी. इथे मी तुम्हाला आता ही रेसिपी पूर्ण झालेली आहे माझी.